नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करू करूया आणि उद्यासाठीचा पुरेपूर trade setup. Option buyers, option seller जे तुम्ही असाल डेफिनेटली तुम्हाला मार्केटमध्ये उद्यासाठीचा हे अनालिसिस थोडाफार ते अनालिसिस आपलं गाईड करू शकतो. चला तर मग सुरू करूया. काय करू शकतो? मार्केट गॅप ओपन झाले, डेफिनेटली येस, आज झालेलं आहे. ओपन होता जवळपास आपण एक्सपेक्टेड आहेच. गॅप ओपन झालं तर थोडक्यात काय त्या लेवलला आपल्याला मुवमेंट जी आहे ऑलरेडी गॅप ओपन झाल्यामुळे एक जवळपास आपण म्हणू शकतो की रेंजमध्ये आपल्याला रेंज बाउंड बघायला मिळालेलं आहे, हे लक्षात असू द्या. आणि हे काय आपण म्हणू शकतो थोडंफार हे एक्सपेक्टेड आहेतच, हे लक्षात असू द्या. परंतु काय आपण एक्सपेक्ट करू शकतो उद्याचा उद्याचा विचार केला तर मार्केट जे आहे तर एक कंटिन्युटी आपल्याला बघायला मिळू शकते डेफिनेटली येस. पण कंटिन्युटी बघण्यासाठी पंचवीस हजार एकशे पन्नास म्हणजे रेंज कोणती आहे, ही रेंज जी आहे ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे किंवा पायरी फर्स्ट फर्स्ट स्टेप म्हणू शकतो ही पंचवीस हजार एकशे पन्नास. गॅपअप झालं तर ह्या रेंजच्या वरती होल्ड करताच तुम्ही बाय करू शकता. मग ही लेवल ब्रेक करण्याची वाट बघा. मग पंचवीस हजार एकशे पन्नासची लेवल ब्रेक करताच मग थोडक्यात तुम्हाला पंचवीस एकशे प पन्नास किंवा पंचवीस एकशे साठ, पंचवीस एकशे ऐंशी, पंचवीस हजार दोनशे हे टार्गेट्स तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. ॲज कम्पेअर टू तुम्ही एक डेली टाईम फ्रेमवरती गेलात तर तुम्हाला समजेल मला नक्की काय सांगायचं आहे ते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर जर सेलिंगचा विषय आला तर म्हटलं सर सेलिंगचा विषय कसा काय येऊ शकतो, सेलिंगचा विषय कसा काय येऊ शकतो? मार्केट थोडंफार आपण म्हणू शकतो पॉझिटिव्ह आहे, बाईंगला आहे. ठीक आहे. तर लक्षात घ्या, जर पॉझिटिव्ह बाईंगला असेल तरी आपण डेली टाईम फ्रेमवरती गेला तर तुम्हाला एक थोडक्यात असा एक ब्रेकआउट तुम्हाला बघायला मिळू शकतो. कुठला बघायला मिळू शकतो? Let me show you. तो म्हणजे हा बघा, हा एक ब्रेकआउट आहे, हे लक्षात असू द्या. मग जवळपास जे मार्केट एक मुवमेंट झाल्यानंतर थोडाफार जे हॉल्ट झालं होतं त्याच्यानंतरचा हा एक इथे ब्रेकआउट आहे. तो ब्रेकआउट आपल्याला हा बघायला मिळतो, एक परफेक्ट पॅटर्न ब्रेकआउट बघायला मिळते. कोणता पॅटर्न असेल काय कमेंट बॉक्समध्ये सांगा, पॉझिटिव्ह निगेटिव्ह जो कोणी असेल, पण कॅन्डल्स आपल्याला व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे. त्याचबरोबर आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाची एक्सपेक्टन्सी अशी आहे की मार्केट जे आहे पंचवीस हजार दोनशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड करताच तुम्हाला मोमेंटम मोठी बघायला मिळू शकते वर वरती. अर्थात पॅटर्न फेल झाला तर लक्षात घ्या आजच्या कॅन्डलचा लो, म्हणून म्हटलं ना सेलिंगसाठी थोडाफार राहा, बरोबर, कारण हा गॅप आहे. काय झालं आहे, हा गॅप आहे. कोणता गॅप आहे? ओपन झालं आहे. कुठे होती बघा, पंचवीस हजारच्या वरती डायरेक्ट पंचवीस हजार म्हणू शकतो नव्वद किंवा पंचवीस हजार ऐंशी किंवा पंचवीस शंभरच्या आसपासच कुठेतरी ओपन झालं आहे. एक मोठ्या लेवलला गॅप अप झाला आहे एक म्हणू शकतो. सो काय महत्त्वाचा विषय आहे की ह्या जो गॅप आहे हा थोडाफार भरणं शक्यता आहे जर मार्केट इथून खाली आली तर, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यामुळे जर मार्केट सेलिंगमध्ये आलं तर डेफिनेटली आपण सेल करू शकतो. हे खालच्या दिशेने चांगलं ट्रेड जे आहे किंवा टार्गेट जे आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. ठीक आहे. सिम्पल अनालिसिस आहे, समजलं असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. त्याचबरोबर आपण इथून थेट जाऊया निफ्टीनंतर बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार करता लक्षात घ्या, निफ्टीपेक्षा बँक निफ्टी आपण म्हणू शकतो एक ट्रेंडिंग लेवलला आपल्याला बघायला मिळाली आहे गेले काही दिवस, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे डेली टाईम फ्रेमवरती जस्ट अ सेकंड एक चांगल्या ऑल टाईम हायच्या लेवलला बँक निफ्टी आधीच पोहोचलेली आहे, नवीन हायवर हाय बनवते आणि एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे बँक निफ्टीसाठी, no doubt it's a positive thing. ठीक आहे, जस्ट अ सेकंड. ओके, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? एकतर मुवमेंट झालेली आहे आणि मुवमेंट कशी झालेली आहे बघा, मुवमेंट परफेक्ट झालेली आहे. कालच्या बाईंगनुसार आज गॅपअप झालं आहे, सो थोडाफार प्रॉफिट झाले. म-, महत्त्वाचा विषय म्हणजे हा सेलिंगनंतर थोडाफार हा आपण म्हणू शकतो स्टीप पुलबॅकनंतर परत मार्केट वरच्या दिशेने चाललेला आहे आणि आपण म्हणू शकतो थोडे दिवस जे मार्केट जे आहे हे कसं होतं, हे थोडंफार बुलिश टू साईडवेज जे आपल्याला बघायला मिळत होतं एक थोडक्यात पॅटर्नमध्ये, त्याचा आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळाला होता. त्याच्यानंतर तो ब्रेकआउट सस्टेन होतोय का तो एक विषय. म्हणजे थोडक्यात का निफ्टीमध्ये सुद्धा ब्रेकआउट आहे एक पॅटर्नचा आणि इथे सुद्धा आपल्याला एक चॅनलचा ब्रेकआउट बघायला मिळतोय. तो पॅटर्न हा चॅनल आहे, हे लक्षात असू द्या. प्राईज ॲक्शन तुम्हाला माहिती असेल तर या गोष्टी समजायला सोपं पडेल, हे लक्षात घ्या. अजून समजायला सोपं पडायचं असेल तर तुम्ही व्हिडिओज बघू शकता, प्लेलिस्टमध्ये सगळ्या दिलेल्या आहेत, मस्तपैकी जाऊन बघा. ठीक आहे, आपण त्यानंतर थेट जाऊया कुठे, पंधरा मिनिटावरती जाणारच आहोत. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आता काय करायचं आहे कुठल्या लेवलला, कारण टॉपला तर मार्केट आहेच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुलबॅकला येऊ शकतं का? डेफिनेटली येऊ शकतं, काय येऊ शकत नाही. हा एक मार्क करूया आणि ह्याच कॅन्डलचा लो मार्क करूया, त्याच्यानंतर ह्याचा हा एक मार्क करूया आणि त्यानंतर बघा मार्केट इथून कुठं खाली आलं होतं का? यस, आलं होतं. कुठपर्यंत आलं होतं खाली बघा, म्हणजे जो ब्रेकआउट होता मेन एक हायचा तो म्हणजे हा होता छप्पन हजार शंभरचा होता, हे लक्षात असू द्या. इथून थेट जा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. पंधरा मिनिटावरती आल्यानंतर आता तुम्हाला समजेल मला नक्की काय सांगायचं आहे. एकतर मार्केट कसं जाईल, एकतर मार्केट जे आहे हे आपली बाईंग जी त्याची जी मुमेंटम आहे ही मुमेंटम कंटिन्यू करताना वरच्या दिशेने जाऊ शकतो, हे लक्षात असू द्या. परत जर तसं नाही झालं आणि खाली आलं थोडाफार म्हणू शकतो काय पुल बॅक आपण म्हणू शकतो, ठीक आहे, किंवा सेलिंग म्हणू शकतो थोडंफार. ओके, या दोन गोष्टीला मार्केट खाली आलं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो थोडंफार पुलबॅकमध्ये आलं तर थोडंफार सेलिंगमध्ये मार्केटमध्ये थोडक्यात जर आलं किंवा त्या मुवमेंटनंतर थोडाफार आपण म्हणू शकतो पुल बॅक किंवा थोडी प्रॉफिट बुकिंगमध्ये आलं खालच्या दिशेने तर थोडंफार त्या मुवमेंटमध्ये थोडंफार हॉल्ट करताना मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या, सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, सो सर्वात महत्त्वाचं म्हणजे छप्पन हजार नऊशेच्या वरती मार्केट होल्ड करताच तुम्ही बँक निफ्टी बाय करू शकता. सत्तावन्न हजारचा पहिलं टार्गेट घ्या, इथे प्रॉफिट बुक करा, कारण सत्तावन्न हजारच्या आसपास इथे आज रिजेक्शन घेतलेलं आहे, हे लक्षात असू द्या. हा पहिला महत्त्वाचा विषय आहे. छप्पन हजारच्या वरती होल्ड करताच तुम्ही बाय करा, छप्पन हजार पन्नास, छप्पन शंभर, छप्पन सॉरी सत्तावन्न हजारच्या वरती होल्ड करता सत्तावन्न पन्नास, सत्तावन्न शंभर, सत्तावन्न दोनशे, थोडक्यात काय मोठ्या लेवलला टार्गेट्स तुम्हाला वरच्या दिशेने आरामात बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर जर मार्केट आता सेलिंगला आलं तर लक्षात घ्या गॅप भरताना बघायला मिळू शकतं. जर गॅप डाऊन ओपन झालं तर लक्षात घ्या छप्पन आठशेच्या खाली होल्ड करताच छप्पन सातशेचा पहिला टार्गेट, ह्याच्या खाली छप्पन सहाशे आणि छप्पन सहाशेच्या खाली छप्पन पाचशे, या दोन टार्गेट्स बॅक टू बॅक आहेत, हे लक्षात असू द्या. आणि आता सपोर्टचा म्हटलं तर सपोर्ट रेंज कोणती मोठी आहे किंवा सपोर्ट आपण म्हणू शकतो कुठला मोठा सपोर्ट आहे मार्केटमध्ये, सध्या तरी मोठा सपोर्ट आपण म्हणू शकतो छप्पन हजार पाचशे, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर सपोर्ट आपण म्हणू शकतो छप्पन हजार आठशे, हे लक्षात असू द्या. रिजेक्शन म्हटलं तर सत्तावन्न हजार आहे, थोडक्यात काय रेंज मोठी ब्रेकआउट आपल्याला असे सत्तावन्न हजारची, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यामुळे लक्षात घ्या जर मार्केट सेलिंगचा यायचं असेल तर इथूनच सेल होईल, परंतु तसं नाही झालं आणि आपण म्हणू शकतो थोडंफार प्रॉफिट बुकिंग क्विट झालं तर थोडक्यात काय म्हणू शकतो, जर मार्केट वरती यायचं म्हटेल तर लक्षात घ्या सब छप्पन आठशे नऊ नऊशेच्या वरती होल्ड करताच लगेच आपण बाय करा, शंभर पॉईंट इथपर्यंत घेण्याचा प्रयत्न करा आणि इथे थोडंफार प्रॉफिट बुक करायच्या पाठचं कारण कसं, ह्या लेवलच्या आसपास एकदा रिजेक्शन मार्केटने घेतलेलं आहे, परत एकदा जर डबल रिजेक्शन मार्केटने घेतलं मग मग थोडा तर एक या लेवलला टॉपला सेलिंगचा एक आपण म्हणू शकतो पोझिशन बनू शकते. मग इथून परत मार्केट एवढं ट्रॅव्हल करून खाली येऊ शकतं आणि मग हा गॅप भरण्याचं एक सिच्युएशन होऊ शकते. या लेवलला सुद्धा ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. तर त्या लेवलसाठी सुद्धा तुम्हाला तयार राहणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतोय जोपर्यंत हा हायवरचा तुटून त्याच्यावरती टिकत नाही सत्तावन्न हजार पन्नासच्या पन्नास पन्नासच्या वरती, तोपर्यंत बाय करण्याचा प्रयत्न निफ्टी बँकमध्ये तरी करू नका. समजलं आहे का सांगा? अनालिसिस सिम्पल अनालिसिस आहे, समाला तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला विथ प्राईस ॲक्शन. समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.